शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल आणि अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घ्यायच्या असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हो, आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. शेतमालाच्या भावाची हमी देणारी भावांतर योजना शेतकऱ्यांना भावली, अन्य शेतमालासाठीही लवकरच होणार लागू, फरकाची रक्कम थेट बँक खात्यात जमा होणार. भाजपाने आपल्या संकल्पपत्रामध्ये भावांतर योजनेचा उल्लेख केलेला आहे. या योजनेमुळे बाजारात हमी भावापेक्षा कमी दर असला तरी शेतकऱ्यांना त्याचा फटका बसणार नाही, त्याच्या मालाला प्रथमच भावाची हमी मिळेल असा विश्वास व्यक्त होत असून यासोबतच संपूर्ण कर्जमाफी, कृषी पंपांना मोफत विजेची ग्वाही देखील दिलेली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अमरावती जिल्ह्यातील प्रचारसभेमध्ये भावांतर योजनेचा उल्लेख केलेला आहे. काँग्रेसच्या तोंडी पाकिस्तानची भाषा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पुण्यातील जाहीर सभेमध्ये घणाघात, महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुती सरकारचा दिला नारा. भाजप राष्ट्रवादी सत्ता स्थापनेमध्ये अदानी शहा यांच्याकडून मध्यस्थी, भाजप राष्ट्रवादीच्या बैठकीला शरद पवारांचीही उपस्थिती, अजित पवारांचा गौप्यस्फोट. भडकलेल्या भाज्यांमुळे महागाईत मोठी भर, ऑक्टोबरमध्ये महागाई दर 6.2%, गत 14 महिन्यांमध्ये सर्वाधिक. आजपासून वणीत CCIची कापूस खरेदी सुरू होणार, कापूस उत्पादकांना दिलासा, 1,500 शेतकऱ्यांनी केली नोंदणी. कापूस खरेदी नोंदणीकरता लागणारे आवश्यक कागदपत्रे काय असणार आहे बघा. कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी बाजार समितीच्या कार्यालयामध्ये चालू आर्थिक वर्षाचा ऑनलाईन सातबारा उतारा व कापूस पीक पेरा तसेच बँकेला व आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल क्रमांकासह आधार कार्डची सत्यप्रत घेऊन प्रत्यक्ष हजर राहून नोंदणी करून घ्यावी. CCI मार्फत पीक पेऱ्याप्रमाणे एकरी 12 क्विंटल प्रमाणे खरेदी ग्राह्य धरण्यात येणार आहे. एका दिवसामध्ये जास्तीत जास्त 40 क्विंटल कापूस खरेदी केला जाणार आहे. पिवळा पडलेला, पावसात पाण्यात भिजलेला कापूस खरेदी केला जाणार नाही. शेतात विहीर, वीज जोडणी मात्र व्होल्टेजच नाही, महावितरणाचा प्रताप. अंबोडा शिवारामध्ये 5 वर्षांपासून ओलीत अशक्य, अनेकदा तक्रारी करून सुद्धा होतंय अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. लहान आर्वीच्या शेतकऱ्यांचा प्रयोग यशस्वी, आंतरपिकाच्या उत्पादनातून शेती खर्च कमी, उत्पन्न दुप्पट. पांढरं सोनं शेतामध्ये पडून शेतकऱ्यांची मजूर मिळवण्यासाठी होतंय धावाधाव, वेचाई 200 रुपये मन, 500 रुपयांच्या वर मजुरी, शेतकरी आले डबघाईस. अपघातग्रस्तांना मिळतात 2 लाख तसेच जखमीला मिळतात 50,000 रुपये. उपविभागीय अधिकाऱ्यांकडे करा अर्ज, हिट अँड रन कायदा. राहुल गांधी यांची महाविकास आघाडी उमेदवारांच्या प्रचारार्थ गोंदियामध्ये सभा, छत्तीसगडप्रमाणे धानाला प्रति क्विंटल 3,000 रुपये हमीभाव देणार. गडचिरोली जिल्ह्यामध्ये लाकडांनी आगार फुल, मात्र गरिबांना सरपण मिळेना, गॅसवर पाणी गरम करणे परवडेना, डेपोमध्ये जाऊन होत आहे विचारणा. सावधान, सोशल मीडियावरती फसव्या योजनांची लिंक, नागरिकांची दिशाभूल होत आहे, लिंक ओपन करणे महागात पडणार. खुल्या बाजारामध्ये धानाचे दर 100 रुपयांनी पडले, हमी केंद्र सुरू न झाल्याचा परिणाम, शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये वाढ. तुम्हीच सांगा, उत्पादन खर्चधारित शेतमालाला भाव कोण देणार, शेतकऱ्यांचा प्रश्न. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करण्याची अपेक्षा. सिंचनाची सोय असली तरीसुद्धा बळीराजाची आर्थिक स्थिती कमजोर, खरीप व रब्बीला भाव नाही, बावनथडी, सोंड्याटोला व चांदापूर प्रकल्पाने सिंचन.
8 ते 9 हजार पोत्यांची विक्रीसाठी आवक. मोर्शी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मक्याची विक्रमी आवक. मोर्शी बाजार समितीमध्ये दिवाळीनंतरच्या धान्य बाजारात 11 नोव्हेंबर रोजी 90% म्हणजेच 7,000 क्विंटल आवक झाली. यावेळी शेतकऱ्यांचा मक्का 2,000 रुपये ते 2,250 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे विकला गेला आहे. आंब्यासह पिकांची नासाडी करणारी 146 माकडे पिंजऱ्यामध्ये. वन विभागाकडून दिवाळीनंतर पुन्हा मोहीम सुरू. भयमुक्त शेती. पाटबंधारे अधिकाऱ्यांमध्ये विसंवाद, नियोजनाचा विस्कटतोय ताळमेळ. ऊस पिके धोक्यात, रब्बी हंगामाला विलंब, कालव्यामध्ये पाणी येण्यास कोडा. लागवड खर्चानुसार हाती उत्पन्न येण्याची अपेक्षा, शेतमालाला हमीभाव मिळेना, उत्पादकांमधून संताप. कसुरा नदीची 33 किलोमीटर लांबी, मात्र पात्रामध्ये एकही बंधारा नाही. सांगा कसे वाढणार सिंचनाचे क्षेत्र, शेतकऱ्यांचा सवाल. उमेदवार कार्यकर्त्यांसह प्रचारामध्ये, शेतकरी मात्र पेरणीमध्ये व्यस्त. आधी शेतमाल घरी आणू, रब्बीची पेरणी करू, मग प्रचाराचे पाहू. बहारदार तुरीवर अळीचे आक्रमण. उमरग्यामध्ये 13,226 हेक्टर क्षेत्र, महागड्या कीटकनाशकांची फवारणी. यावर्षी सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडल्याने तूर पीक बहारदार अवस्थेमध्ये आहे. मात्र अनेक ठिकाणी या पिकांवर शेंगा कुरतडणारी तसेच पाने गुंडाळणाऱ्या अळींचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. यामुळे शेतकरी फवारणीच्या कामामध्ये व्यस्त आहेत. पुन्हा वातावरणामध्ये बदल, 5 दिवसांमध्ये हलक्या सरींची शक्यता. तूर, ज्वारी, हरभरा पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता. एका एकरात 14,500 रुपयांचा खर्च. वलांडी परिसरामध्ये कांदा लागवडीला सुरुवात. चाकूर तालुक्यामध्ये जलसाठे तुडुंब, रब्बीच्या 37% पेरण्या पूर्ण. रब्बी हंगामास सुरुवात. शेतकऱ्यांचा हरभरा, गहू पेरणीवर अधिक कल. लातूर तालुक्यातील मांजरापट्टा या भागामध्ये समाधानकारक पाऊस झाल्यामुळे ऊस लागवडीकडे शेतकऱ्यांचा कल वाढलेला आहे. लातूर तालुक्यामध्ये ऊसाचे क्षेत्र वाढणार असून शेतकऱ्यांकडून नियोजन सुद्धा सुरू झालेले आहे. 15 वर्षांपासून कोल्हापुरी बंधारे फुटलेल्या अवस्थेमध्ये, शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर. पूर्णा नदीवरील कोल्हापुरी बंधारे फुटले, लाखो लिटर पाणी वाया. वडोद तांगडा परिसरामध्ये हरभरा, गहू जोमात उगवला. जंगली श्वापदांना आवर घालणार तरी कोण? वन्य प्राण्यांकडून पिकांचे अतोनात नुकसान. शेतकरी गुलाबी थंडीतही जागलीवर. एका वेसणीतच कापसाच्या झाडांचा झाला खराटा, उत्पादनही झाले निम्म्यावर, बळीराजा चिंताग्रस्त. यंदा मे महिन्यामध्ये होणार सर्वाधिक विवाह मुहूर्त. तुलसी विवाह आजपासून, 17 नोव्हेंबरपासून उडणार लग्नांचा बार. यावर्षी तब्बल 81 मुहूर्त. जालना बाजारपेठ खाद्यतेलाचा उडाला भडका, सोने चांदीच्या दरामध्ये घसरण. जालना जिल्ह्यात मनरेगाच्या कामावर 12,000 मजूर, पावसामुळे मजुरांची संख्या झाली कमी. शेतमालाला भाव नाही, किराणाची दरवाढही कायम. महागाई नियंत्रणावरती कोणताही उमेदवार बोलायला तयार नाही. नियंत्रणाची कमतरता, पालकांमध्ये वाढली चिंता. पालकांनो सावधान, ऑनलाईन जुगारामध्ये तरुणाई गुरफटते, अनेकांना जडले व्यसन.
फवारणी करून सुद्धा हळदीवरील करपा काही जाईना, ढगाळ व दमटपणाचा परिणाम, कृषी विभागाने मार्गदर्शन करण्याची मागणी. ऐन रब्बी हंगामामध्ये विजेचा लपंडाव, शेतकरी चिंतेमध्ये. लागवड खर्चानुसार हाती उत्पन्न येण्याची अपेक्षा, हमीभाव मिळेना, उत्पादकांमधून संताप. ग्राहकाच्या तक्रारीनंतर कारवाईचा शॉक, जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाचा आदेश, वीज जोडणीस अडवणूक, महावितरणाला 10,000 रुपयांचा दंड. कापूस वेचणीला मजूर मिळेना, शेतकरी चिंतातूर. गाव परिसरामध्ये दररोज शोधाशोध, प्रति किलो 15 रुपये मजुरी, तरीसुद्धा कोणी फिरकेना. 4 दिवसांपासून बिबट्याचा धुमाकूळ, हरणाचा पाडला फडशा. 2 दिवसांपूर्वी 2 वगारींचा खात्मा, वडजी थेरेगावचे शेतकरी दहशतीखाली. उमेदवारांच्या प्रचार फेरीमध्ये महिलांना प्राधान्य, प्रचारासाठी लाडक्या बहिणींना पसंती, 300 ते 600 रुपये रोजंदारी. शहरामध्ये 2 सभा, गुरुवारी दुपारी 12 ते 4 या वेळेमध्ये जळगाव टी पॉईंट ते केम्ब्रिज चौक बंद, पंतप्रधानाच्या दौऱ्यानिमित्त वाहतुकीत बदल. महाविकास आघाडीचे सरकार आल्यास सोयाबीनला 7 ते 10 हजार रुपये भाव देऊ, सुप्रिया सुळे यांचे प्रतिपादन, राज्य शासनाच्या धोरणावर कडाडून टीका. बियाणे तसेच खत खरेदी करत असताना काळजी घ्या, फसवणूक टाळा, तक्रारीसाठी कृषी विभागाशी संपर्क साधण्याचे आवाहन. कापूस पीक वेचणीला आले, पण लाल्या लष्करी अळी पिछा सोडेना, शेतकरी त्रस्त. अकोट तालुक्यामध्ये लष्करी अळीचा वाढता प्रादुर्भाव. लाडक्या बहिणींसाठी 1500 वरून 2100 रुपये करणार, आम्ही घेणारे नाही तर देणारे आहोत, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. बँकेमध्ये खाते नसेल तरी सुविधा, एकच कार्ड सर्वांना वापरता येणार. मेट्रोच्या प्रवाशांसाठी नवीन non KYC Pune metro card. 54 वर्षांचा वनवास आजही कायम, राजकीय घडामोडीमुळे सणसर कट योजना प्रस्तावितच राहिली. इंदापूरमधील 22 गावांच्या पाणी प्रश्नाला मुहूर्त मिळेना. नाशिक जिल्ह्यामध्ये रब्बी हंगामाच्या सुरुवातीलाच गहू बियाणांचा तुटवडा, बळीराजा हतबल, कृषी केंद्रांवर कारवाईची मागणी. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.